सुटला सुटला गड क्रमांक या मैदानाचा 16 सुटला आणि 16 मध्ये कोण कुठं पळतोय, कसा पळतोय आणि कशामुळे पळतोय याचा अभ्यास झालाच पाहिजे. कारण सुट्टी मेकर लक्षात घ्या, बैलगाडी मालक आपल्या जीवावर एवढ्या लांबून येत आहेत, भाडं भरतायत, वैदी देत आहेत, पावत्या फाडतायत, फक्त नुकसान कोणामुळे होत आहे?
गाडी क्रमांक 16चा निकाल. 16चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी संत बाळवा प्रसन्न ज्ञानेश नाना नरोडे पाटील काझड अमित ढोरे फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
हा, या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली सचिन सेठ पाटील काजलकरांचा तो हे होता ना, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचा ऑनलाईन इनाम आपलं ऑनलाईन चेक करायचं ड्रायव्हरनं. नाना पाटील काजरकरांची गाडी पाहिली, गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 17 लावून घ्या. गाडी क्रमांक 17 1 वती बांधलिंग प्रसन्न हिरा फॅन्स रोपळे, 2 वती महालक्ष्मी प्रसन्न वेदिका महादेव ओंबासे निंबोडी, 3 वती संत बाळमाणसन अध्यक्ष फॅन्स क्लब काझड, 4 वती ज्योतिबा प्रसन्न.